हॅलो गायज, मी आहे हमीम शेख. आपण पाहत आहात माझ शेख हमीम यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपण राहुल नर्सरी औसा येथे आलो आहेत. येथे विविध प्रकारचे रोपटे आणि ऊसाचा बेना तयार करायची मशीन पण आपण इथं बघणार आहोत. तर चला आपण बघूत राहुल नर्सरीमध्ये काय काय आहे. तर मित्रांनो बघू शकता, या औसा ते गुबाळ रोडवरती औशापासून एक 4 किलोमीटर पुढे आल्यानंतर राहुल नर्सरी आहे, जिथे वेगवेगळे प्रकारचे रोपटे तयार करतात. हे नर्सरीमध्ये आपण बघू शकता. सध्या येथे ऊसाच्या बेनाची कापणी चालू आहे. ऊसाचं बेन तयार करायचं चालू आहे. आपण बघू शकता हे.
तुमच्या गुबाळमध्ये दिलं ना ऊस नंबर 1चा ते कानावर.
मामा, हे ऊसाचं बेन कट करायची मशीन आहे का? अच्छा. तर आता आपण जाणार आहोत नर्सरीच्या मध्ये. मध्ये जाऊन आपण बघू काय काय आहे नेमकं ते. हे ऊसाचं रोपटं अशा प्रकारे तयार करतात. आपण बघू शकता, हे ऊसाचं बेणं तयार केलेलं आहे <clears throat> नर्सरीमध्ये. हे बघू शकता आपण, वेगवेगळ्या प्रकारचे जातीचे रोपटे तयार केले तिथे. मला वाटतं हे मिरचीचं रोपटं आहे. हे बघू शकता आपण पूर्णपणे नर्सरी जेथे रोपटे तयार करतात. हे खत आहे.
अलीकडे या म्हणा.
हे चिक्कूचं झाड. मित्रांनो, आपण हे बघू शकता, इथे ऊसाचा रोपटं तयार केलेलं आहे. 8005 आणि 10002 काहीतरी असे जातीचे रोपटे आहेत. हे बेणं तयार केलेलं आपण पाहू शकता.
तर आपण बघू शकता, हे या नर्सरीचे मालक आहेत भागवत नारायण मोरे यांची नर्सरी आहे. यांच्याकडून आपण जाणून घेऊ की कोणत्या कोणत्या प्रकारचे रोपटे यांनी तयार करतात. मामा, कोणत्या कोणत्या प्रकारचे रोपटे तयार
8005 आणि 10001 आणि 86032, 18121, 15012 आणि 13077, 1307च की 13007. पूर्ण वराट्या जी म्हणाल ती मिळत राहील.
करतात? नर्सरीमध्ये काय काय तयार करतात? कोणते कोणते रोपटे आहेत?
पूर्ण ही ऊसाचेच आणि भाजीपाल्याचं बी राहत आहे, पण सध्या चालना गेले, निवांत आहे भाजीपाल्याचं.
ऊसाचेच आहेत का दुसरं? अच्छा, धन्यवाद.